हडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागातील लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर Annabhausathe स्मारकाच्या जागी आहोत आणि या ठिकाणी आज लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर Annabhausathe यांच्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी समाज बांधव तसेच बरीच या ठिकाणी जनता जमलेली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी सकाळीपासून या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर Annabhausathe यांना अभिवादन करण्यासाठी जनता येत आहे. या ठिकाणी बऱ्याच जणांनी अभिवादन केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी बरेच समाजातील समाज बांधव आहेत. त्यानंतर या ठिकाणी वरिष्ठ देखील का आपले समाज बांधव आहेत, ते देखील या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर Annabhausathe यांना अभिवादन करत आहेत.
आज सगळं समाज, मातंग समाज आमचा एकजुटीने संघर्षानं आज हे जे पुण्यतिथी करत आहे, त्या समाजाच्या उत्कर्षासाठी आम्ही अहोरात्र सगळं समाज सिडको हडकोमधून संघर्ष करीत आहोत. पुन्हा एकदा Annabhausathe यांना श्रद्धांजली वाहू.
आज साहित्यरत्न डॉक्टर Annabhausathe यांचा स्मृती दिन आहे. त्यानिमित्तानं सर्व या सिडको हडकोतील समाज बांधव या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी बरेच मंडळी आलेले आहेत आणि अभिवादन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं तसेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साहित्यरत्न डॉक्टर Annabhausathe यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या निमित्ताने पुढील कार्यकारिणी ठरवण्याबाबत तारीखही डिक्लेअर करण्यात आलेली आहे. 28 जुलै 2024 रोजी या ठिकाणी जयंती मंडळाची निवड होऊन त्या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येणार आहे. या निमित्तानं सुद्धा या ठिकाणी सूचना देण्यात आल्या. तेव्हा आज या सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर Annabhausathe यांच्या पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन करण्यात आले आणि सर्व समाज या ठिकाणी उपस्थित झाला. या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने अभिवादन सर्व समाज संघटना, सर्व पक्षाचे, सर्व समाजाचे या ठिकाणी अभिवादनासाठी सर्व जमलेले आहेत.
साहित्यरत्न लोकशाहीर Annabhausathe यांची दरवर्षीप्रमाणे यावर्षी दिनांक 18 जुलै 2024 रोजी त्यांचं स्मृती दिन साजरा करण्यासाठी सर्व समाज बांधवांनी इथं उपस्थित राहून त्यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलेले आहे. आणि या 28 जुलै रोजी या Annabhausathe यांच्या जयंतीच्या निमित्तानं पुढची रूपरेषा ठरवण्यात येईल असं सगळ्या सर्वांनी जाहीर करण्यात आले. परत एकदा समाज बांधवाच्या वतीने Annabhausathe यांच्या स्मृतीस परत एकदा पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात येते.
साहित्यरत्न साहित्य शिरोमणी Annabhausathe यांच्या पुण्य या स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी सिडको हडको परिसरातील, नवीन नांदेड परिसरातील मातंग बहुजन समाज बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहिला आणि साहित्यरत्न डॉक्टर Annabhausathe यांच्या पुतळ्याला व प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अभिवादन करण्यात आलं. अभिवादनाबरोबरच येणारी 2024ची डॉक्टर Annabhausathe यांची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करण्यासाठी समिती गठीत करण्यासाठी 7/2024 रोज रविवार सकाळी 10 वाजता याच प्रांगणामध्ये, सांस्कृतिक सभागृहाच्या प्रांगणामध्ये बैठक आयोजित केलेली आहे. सर्व समाज बांधवांनी, बहुजन समाज बांधवांनी त्या बैठकीला उपस्थित राहून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये 2024ची जयंती साजरी करण्यासाठी सर्वांना समाज बांधवांना सहकार्य करण्याची विनंती जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षांनी केशव कांबळे यांनी केलेली आहे. त्यांनाही सर्वांनी सहभाग नोंदवावा अशी विनंती करतो आणि Annabhausathe चरणी पुनश्च अभिवादन करतो. जय भीम, जय अण्णा, जय लहुजी.
लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर Annabhausathe यांच्या 55व्या स्मृती दिनानिमित्त आज सिडको भागातील सर्व मातंग समाज व बहुजन समाज बांधव उपस्थित राहून Annabhausathe यांना विनम्र अभिवादन करून त्यांना आदरांजली वाहिली आहे. त्यामुळं सर्व सिडको येथील समाज बांधवांचं मी आभार व्यक्त करतो व Annabhausathe यांच्या प्रतिमेस पुनश्च विनम्र अभिवादन करतो.
या ठिकाणी सकाळीपासून साहित्यरत्न लोकशाहीर Annabhausathe यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज सिडको हडको असेल आजूबाजूच्या परिसरातून या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी जमून या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर Annabhausathe यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
हडको new Nanded CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.